बारामतीच्या अनेक गावात गेली 2 दिवस पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे खरीप हंगामातील पिकांना जीवदान मिळाले आहे. शेतकरी वर्ग समाधानी असून पाण्याची पातळी वाढली असल्याचे पाहायला मिळते. मोरगाव आणि परिसरात गेले 2 दिवस पावसाचा जोर कायम आहे. यामुळे आसपास गावातील शेतकरी समाधानी असल्याचे पाहायला मिळते. खरीप हंगामातील बाजरी, भुईमूग, सोयाबीन तसेच अन्य पिकांना या पावसाचा चांगलाच फायदा होणार आहे. Pune जिल्ह्यातील काही भागात रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज सर्वत्र शाळा महाविद्यालयांना पावसाचा जोर कायम असल्याने सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली. अनेक ठिकाणी नदी आणि नाले पावसाच्या पाण्याने भरून वाहू लागले आहेत. महसूल प्रशासनाच्या वतीने या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला जात असल्याचे सांगण्यात आले.
बारामतीच्या पश्चिम जिरायती भागात गेली 4 दिवसापासून सततधारा पाऊस सुरू असून एकूणच अनेक गावातून सध्या या पावसामुळे जनजीवन सुरळीत सुरू आहे. एकूणच सध्या खरीप हंगाम हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या खरीप हंगामात सध्या झालेला पाऊस आणि सुरू असलेला पाऊस हा लाभदायक ठरेल असंच अनेक शेतकऱ्यांचं सांगणं आहे. एकूणच सतत सुरू असलेल्या या पावसामुळे आज Pune जिल्ह्यातील ग्रामीण भागात शाळा महाविद्यालयांना देखील सुट्टी देण्यात आलेली आहे. आज सकाळपासूनच तालुक्याच्या आणि एकूणच जिल्ह्याच्या ग्रामीण भागात हा पाऊस अखंडपणे सुरू असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं. NTV न्यूजसाठी मी प्रतिनिधी मनोहर तावरे, बारामती, Pune.
प्रतिनिधी मनोहर तावरे, NTV news Marathi, Baramati, Pune.